मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय भारत. आज या ठिकाणी मी एका गरीब मराठा युवकाने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपल्या भावना दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना पत्र लिहून पाठवलेलं आहे. ते सो आहे त्या पत्राची चर्चा आज सर्व मीडियाच्या माध्यमातून होत असताना मी सुद्धा या ठिकाणी संक्षिप्त स्वरूपामध्ये त्या पत्राविषयी या ठिकाणी मी सांगत आहे. तर आपण लक्ष देऊन हे पत्र वाचा आणि ऐका. तर या ठिकाणच्या समता मराठी नेटवर्क या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा अशी या ठिकाणी मी या माध्यमातून विनंती करतोय. तर चला तर आपण हा हे पत्र आपण या ठिकाणी सुरुवात करू. जय भवानी, जय शिवाजी. एक गरीब मराठा युवकाचे बाळासाहेब आंबेडकर यांना पत्र. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, गरीब मराठा समाजाचा प्रश्न आमच्यासाठी अस्तित्वाचा आणि अधिकाराचा आहे. आतापर्यंत काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना या पक्षांनी गरीब मराठा समाजाचा फक्त वापर करून श्रीमंत मराठ्यांच्या ठराविक कुटुंबियांनी सत्ता लाटली. मात्र जेव्हा आरक्षणाचा प्रश्न आला तर तेव्हा कुणीही आमच्या सोबत नाही. जेव्हा गरज पडली तेव्हा मराठा समाजाचे नेतेसुद्धा आमच्यासोबत आले नाही. गरीब मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी Manoj jarange patil यांना आपण भक्कम पाठिंबा. आपली भूमिका खरंच मराठा समाजाचे डोळे उघडविणारी आहे. जेव्हा वंचित आघाडीचा इंडिया आघाडीशी आपले बोलणे झाले तेव्हा आपण जागा वाटपापेक्षा मराठा आरक्षण प्रश्नाला प्राधान्य दिले. या प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही आम्हा गरीब मराठा समाजाचे हित सर्वात प्रथम ठेवता, त्याबद्दल खरंच एक मराठा समाज म्हणून बाळासाहेब आंबेडकर आपला कृतज्ञ आहे. आपण आमच्या पाठीशी सदैव उभे राहावे हीच मनोभावना. आपलाच या ठिकाणी गरीब मराठा युवक रोहित जाधव परभणीकर असे त्यांनी बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना पत्राच्याद्वारे या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करीत असताना हे पत्र संपूर्ण मीडियामध्ये आज व्हायरल होत आहे आणि त्या युवकाचं या ठिकाणी कौतुक या ठिकाणी करण्यात येत आहे. तर असा हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी या पत्राच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी मनोबल वाढवण्याचं कार्य करण्याचं काम या ठिकाणी या युवकाने केलेलं आहे.